मुकेश अंबानी यांचे धाकटे चिरंजीव अनंत अंबानी यांच्या विवाहाची चर्चा गेली काही दिवसापासून माध्यमातून रंगत आहे. एकीकडे भाकरीच्या कुटक्या वाचून कुपोषणानं तडफड करून करून जगणारे आपल्या भाकरीसाठीचा संघर्ष मांडत आहेत, तर दुसरीकडे याच देशातील महागडे उद्योगपती आपल्या मुलांच्या लग्नात पाच हजार कोटीपर्यंत पैशाची उधळपट्टी करत आहेत. या देशातील राजकारणी, सेलिब्रिटी त्यांच्या या विवाहाचे उपस्थित राहून कौतुक करत आहेत. एवढे पैसे गरिबीत भरपूर निघणारी कितीतरी गावं दत्तक घेता आली असती किंवा एवढ्या पैशात काही समाजातील उपक्रम राबवून पुण्य मिळवता आलं असतं. या विभागाबाबत अशा अनेक चर्चा सोशल मीडियावर परंतु त्यांना दिसत आहेत. खरं तर कुणी काय करावं हा त्याचा त्याचा प्रश्न, मात्र पैशासाठी आणि गरिबीमुळं, कर्जबाजारीपणामुळं शेतकऱ्यांसह सामान्य माणसांच्या आत्महत्या वाढत असताना उद्योगपतींचा उदो उदो राजकारणी आणि समाज माध्यमातून होणं सामान्य माणसाला जरा अवघड असं वाटतं. खर्चाचा सर्व हिशोब यांच्या खिशातूनच वसूल केला जाईल अशा प्रतिक्रिया आता नेटवर येत आहेत.